नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. साधारणपणे अर्थशास्त्रामधील काही वैशिष्ट्यपूर्ण घडामोडी किंवा असे काही मुद्दे की ज्याच्यावरती विविध परीक्षांमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, या दृष्टिकोनातून आपण एक व्हिडिओ सिरीज सुरू करतोय प्रत्येक विषयाच्या संदर्भात. तर अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून अलीकडची अगदी महत्त्वाची घडामोड म्हटलं तर ती म्हणजे राज्य वित्त आयोग. राज्य वित्त आयोग जो आहे तो भविष्यात वेगवेगळ्या परीक्षांमध्ये वेगवेगळ्या काठिण्य पातळीच्या नुसार अगदी UPSC असेल, MPSC असेल, COMBINE असेल, बँकिंग असतील किंवा इतर कोणत्याही परीक्षा असतील तर त्याच्यामध्ये राज्य वित्त आयोगाचा समावेश होण्याची दाट शक्यता आहे. त्याची काही प्रमुख कारणे, तर पहिलं प्रमुख कारण म्हणजे राज्य वित्त आयोग हा थोडासा आत्तापर्यंत अगदी कंपल्सरी भाग नव्हता. 15 वित्त आयोगाने मात्र त्याला कंपल्सरी प्रत्येक राज्यांना स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून इशारा किंवा थोडक्यात असा सज्जड दम देण्यात आला आणि त्याच्यानंतर आज जवळपास प्रत्येक राज्यात, काही राज्य सोडली तर प्रत्येक राज्यात आज राज्य वित्त आयोग आहे. काहींचा दुसरा आहे, तिसरा आहे, काहींचा चौथा आहे, पण महाराष्ट्रामध्ये तो सध्या सहावा राज्य वित्त आयोग आहे. तर सहावा राज्य वित्त आयोग हा स्थापन करण्यासाठी मंत्रिमंडळाने, कॅबिनेटने मंजुरी दर्शवलेली आहे आणि डिसेंबरपर्यंत अहवाल देण्याच्या दृष्टिकोनातून व्यवस्था आता कामी येणार आहे. सो अध्यक्ष किंवा सदस्य हे निवडण्याचा तसा जबाबदारीपूर्ण भाग किंबहुना जबाबदारी ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे देण्यात आलेली आहे आणि सहावा वित्त आयोग हा 1 एप्रिल पासून कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज असणार आहे. सो हा परीक्षेला विचारला जाऊ शकतो. त्याचं कारण असं की मी सांगितलं की आतापर्यंत काही राज्यांमध्ये होता, काही राज्यांमध्ये नव्हता, काहींचा दुसरा, तिसरा, चौथा. पण 15 वित्त आयोगाचे अध्यक्ष NK Singh, केंद्रीय वित्त आयोग मी बोलतोय, तर त्यांनी साधारणपणे असं सांगण्यात आलं की बाबा राज्यांनी जर का राज्य वित्त आयोग स्थापन नाही केला तर त्यांचा निधी रोखला जाऊ शकतो आणि म्हणून केंद्राच्या धर्तीवर राज्यात जे शुल्क असतील किंवा आता थोडक्यात केंद्रीय वित्त आयोगाचं काम काय आहे, तर केंद्रीय वित्त आयोगाचं कार्य असं आहे की केंद्रीय करातील वाटा राज्यांना देणे. आता राज्यांचं आर्थिक व्यवस्थापन किंवा पंचायत समित्या, नगरपंचायती, नगर परिषदा, जिल्हा परिषदा असतील यांचं आर्थिक सक्षमीकरण असेल किंवा व्यवस्थापन असेल <clears throat> याच्यासाठी राज्य वित्त आयोगाची शिफारस करण्यात आलेली आहे. आता हा राज्य वित्त आयोग जो आहे तो काम करण्याच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं काम करतो, तर राज्य वित्त आयोग हा कलम 243 त्यातलं 1 किंवा आय म्हटलं तरी चालेल, या कलमानुसार राज्यपाल त्याची स्थापना करतात राज्यामध्ये. मग आपल्याकडं <clears throat> 73व्या घटना दुरुस्तीच्या दृष्टिकोनातून तो नियम पाळण्यात आला किंवा आपण ती व्यवस्था गठीत केली किंवा ती कंटिन्यू पुढे करत आलेलो आहे. मग आता <clears throat> साधारणपणे त्याचा कार्यकाल जर का बघितला आपण, तो सहावा जो आपण म्हणतोय तो सहावा वित्त आयोग जो असेल तो 1 एप्रिल 2026 पासून ते 2031 पर्यंत काम करणार आहे. म्हणजे आता सहाव्या वित्त आयोगाला डिसेंबर 2025 पर्यंत शिफारशी देण्याची थोडक्यात डेडलाईन आहे. शिफारस किंवा आपण म्हणूया की अहवाल देण्याची डेडलाईन आहे. मग हा अहवाल त्यांनी दिला, अजून साधारणपणे त्या अध्यक्षांची नावं किंवा ज्याला आपण म्हणूया की कन्फर्मेशन हे देण्यात आलेलं नाही. आणि तसं बघायला गेलं तर राज्य वित्त आयोग स्थापन जरी केला आणि राज्य वित्त आयोगानं काही शिफारशी केल्या तर त्या मंत्रिमंडळानं किंवा मुख्यमंत्री किंवा त्यांच्या संबंधित जी काही विकासात्मक प्रक्रिया आहे, थोडक्यात आपण मंत्रिमंडळ म्हणू, त्यांनी त्या पाळायच्या का न पाळायच्या हे त्यांच्यावर अवलंबून आहे. म्हणजे सक्ती नाहीये. म्हणजे राज्य वित्त आयोगाची शिफारशींची किंवा सूचनांची सक्ती ही मंत्रिमंडळावरती असते असं विधान विचारलं जाऊ शकतं परीक्षेमध्ये, तर तसं नाहीये, ती सक्ती नाहीये, मंत्रिमंडळ ते ऑप्शनलमध्ये ठेवू शकतं. सो त्या दृष्टिकोनातून आपण ती प्रक्रिया पुढे फॉलो करतोय 15व्या वित्त आयोगाच्या, केंद्रीय वित्त आयोगाच्या निकषाप्रमाणे. मग आपल्याला डिसेंबर 2025 पर्यंत त्याच्या शिफारशी अहवाल प्राप्त करायचे आणि मग त्याच्यानुसार कार्यकाल चालू होईल. सध्या मात्र आपला 5वा वित्त आयोग काम करतोय, ज्याचे अध्यक्ष विश्वनाथ गिरीराज हे आहेत. मग आता ह्याची गरज काय, मगाशीच मी सांगितलं की केंद्राच्या धर्तीवर किंवा केंद्राच्या पातळीवर वित्त आयोग स्थापण्याची घटनेत तरतूद आहे, पण ती राज्यांना लागू किंवा राज्यांसाठी असावी असा साधारणपणे अट्टहास किंवा अशी शिफारस किंवा असं तरतूद ही घटनेमध्ये नाही. मग त्यानुसार 73व्या घटना दुरुस्तीमध्ये ती तरतूद करण्यात आली आणि राज्यांमध्ये वित्त आयोग स्थापन करायला परवानगी किंबहुना थोडक्यात त्यांनी करावा, तो स्थापन करावा अशा स्वरूपात ती तरतूद करण्यात आली. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे ती काही राज्यांनी थोडक्यात फॉलो केली किंवा काही राज्यांनी केली नाही असं आपल्याला आढळतं. मग त्याच्यामध्ये आपण मगाशीच म्हटल्याप्रमाणे काही राज्यांमध्ये नाही, तर त्याच्यामधला अरुणाचल प्रदेश जो आहे त्याच्यामध्ये अजूनही वित्त राज्य आयोग स्थापन नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष NK Singh, आता हा मगाशी उल्लेख केलेला NK Singh यांच्या अध्यक्षतेखालचा केंद्रीय वित्त आयोग, 15वा वित्त आयोग, केंद्रीय वित्त आयोग, ह्यांनी सांगितलं स्थापन न केल्यास, राज्य वित्त आयोग स्थापन न केल्यास जो केंद्राचा निधी आहे तो तुम्हाला मिळणार नाही, किंबहुना आम्ही तो तुम्हाला देणार नाही आणि म्हणून आपल्याला राज्य वित्त आयोगाची गरज आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग आता ही गरज नेमकी काय आहे त्याची किंवा कशासाठी त्याचं फॉर्मेशन असेल, तर मगाशीच सांगितल्याप्रमाणे बघा, साधी गोष्ट समजून घ्या, केंद्रीय वित्त आयोगाची गरज काय आहे किंवा केंद्रीय वित्त आयोग काय काम करतो, तर केंद्रीय वित्त आयोग हा केंद्रीय कर महसुलातला वाटा हा राज्यांना देण्याचं काम करतो. जसं की 13वा वित्त आयोग जो आहे विजय केळकर साहेब, त्यांनी 30.5% इतकी शिफारस केली. त्यानंतर 14वा वित्त आयोग श्रीरंगराजन यांनी 32% शिफारस केली. 15वा वित्त आयोग NK Singh यांनी 42% शिफारस केली. त्यानंतर 16वा वित्त आयोग यांनी 1% कमी करून 41% शिफारस केली. सो हे जे 41%, 42%, 30.5%, 32% हे जे आहे हे राज्यांना देण्यात येईल, पण त्या राज्यांनी त्याचं वाटप कसं करायचं या दृष्टिकोनातून हा राज्य वित्त आयोग काम करेल. म्हणून इथं म्हटलंय बघा, केंद्रीय करातील वाटा राज्यांना दिला जातो, आता आपण ते बघितलं जातं, तर तो वाटा नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायती असतील यांना किती प्रमाणात द्यायचा हा राज्य निधीतून वाटप करण्याची शिफारस करण्याच्या दृष्टिकोनातून किंबहुना ती शिफारस किंवा त्याच्या संदर्भातल्या काही ज्या काही गोष्टी असतील ती करण्याच्या बाबतीत हा राज्य वित्त आयोग काम करणार आहे. मग आता ह्याच्याकडे जबाबदारी काय बघा, तर राज्याला टॅक्स असेल, शुल्क असेल, पतकर असतील, फी असतील याच्यामधून उत्पन्न मिळतं. मग ते राज्यांनी पंचायतींना, नगरपालिकांना यांच्यामध्ये वाटप करायचं असतं. अर्थात ते केलं जातं ट्रॅडिशनल वेनी, पण त्याच्यामध्ये <clears throat> प्रादेशिक असमतोल निर्माण होऊ नये, प्रत्येकाला समान न्याय मिळावा ह्याच्यासाठी निकष हे वापरले जातील. अर्थात या राज्य वित्त आयोगाचे शिफारस जे असतील किंवा वाटप जे असेल तर त्याचा मेन क्रायटेरिया हा लोकसंख्या. पुढे जाऊन ते जो उदाहरण आहे किंवा तो पॉइंट आहे, 2011ची जी लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येला मूलभूत आधार पकडून त्यानुसार त्याचे वाटणी होणार आहे. त्यानंतर पंचायती किंवा नगरपालिका यांना राज्याच्या एकत्रित निधीतून, म्हणजे राज्य हे जे काही त्यांना देणार आहे त्यांचं सहाय्यभूत अनुदानाचे नियमन करण्याची तत्वे ठरवायची आहेत. म्हणजे हे खूप महत्वपूर्ण काम करणार आहे, लक्षात घ्या. थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीमध्ये काही विशिष्ट सुधारणा करण्यात आली, काही विशिष्ट गोष्टी ठरवण्यात आल्या. सो त्याच्यामधला जो पोर्टफोलिओ असेल किंवा त्याची जी मोडेस ऑपरेंडी असेल ती ठरवण्याचं काम हे राज्य वित्त आयोग करणार आहे. त्याचबरोबर पंचायती, नगरपालिका यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आवश्यक उपाययोजने सुचवणे किंवा आवश्यक उपाययोजनेच्या दृष्टिकोनातून काम करण्याच्या बाबतीत या ठिकाणी राज्य वित्त आयोग काम करणार आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निधी व्यवस्थापनाची कार्यपद्धती ठरवायची. हे स्थानिक स्वराज्य संस्थांना जर पैसे दिले गेले तर त्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं होत नसतं. बऱ्याच वेळा आपल्याला दिसतं, बऱ्याच वेळा अतिरिक्त पैसा खर्च केला जातो किंवा कमी खर्च केला जातो, भ्रष्टाचार होतो. सो त्याचंही <coughs> कार्यपद्धती ठरवावी. उदाहरणार्थ मी ग्रामपंचायतीचं उदाहरण देईन की सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायती ज्या आहेत यांचा वार्षिक आराखडा, विकास आराखडा हा ग्रामसभेमध्ये ठरतो. म्हणजे गावातल्या लोकांच्या समोर गावातली जी काही महत्त्वपूर्ण कामं आहेत ती सुचवली जातात आणि ती कामं सुचवून त्या आराखड्यामध्ये पकडली जातात. मग आरोग्य असेल, शिक्षण असेल, पायाभूत सुविधा असतील, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, त्याचबरोबर निवारा असेल किंवा हे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून जे काही वेगवेगळे घटक असतील किंवा सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, किंबहुना आपल्याला गावातल्या उत्पन्नाची साधनं वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वपूर्ण निर्णय असतील. सो हे सगळं फिक्स आहे. म्हणजे प्रत्येक घटकाला प्रत्येक न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी जो ड्राफ्ट ठरलाय, कार्यपद्धती ठरलेली आहे, ती कार्यपद्धती आपण या ठिकाणी सर्वांना ठरवून देणार आहोत. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांना आर्थिक व्यवस्थापनासाठी शिफारशी करायच्या, म्हणजे त्यांनी त्यांचं व्यवस्थापन कसं करावं, किंबहुना त्यांना पैसा कमवायचाही आहे, खर्चही करायचा आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ह्या दोन प्रकारचं काम करतात, हे पहिलं लक्षात घ्या. त्या पैसा मिळवतात सुद्धा, कमवतात सुद्धा आणि खर्चही करतात. मग आता मिळवतात आणि खर्च करतात, त्यातले खर्च करण्याचं प्रमाण अधिक आहे कारण त्यांना निधी मिळत असतो. मग ते जे मिळवतील त्याच्यावर तो निधी ठरणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. म्हणजे ज्यांनी हे जर का जास्त प्रमाणात मिळवलं असेल तरच त्यांना तो निधी त्या प्रमाणात मिळत असतो. त्यामुळे त्याचं व्यवस्थापन किंबहुना त्याची जी सिस्टम आहे ती त्यांनी डेव्हलप करायची आहे. नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायतींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवायचे. मी आत्ता सांगितलं तोच मुद्दा. आर्थिकदृष्ट्या सक्षम म्हणजे काय, तर अनेक नगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायती असतील, यांचे इन्कम सोर्स स्ट्रॉंग नाही आहेत किंवा सस्टेन नाही आहेत, शाश्वत नाही आहेत. तर त्यांना त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे कशा पद्धतीनं ते सोर्स बनवता येतील याचा आढावा हा राज्य वित्त आयोग घेणार आहे. त्याचबरोबर आता कार्यपद्धतीमध्ये बाकीच्या गोष्टी बघू, ह्या प्रमुख गोष्टी बघितल्या आपण. रचनेमध्ये जर का मी गेलो तर सचिव, अर्थात हे सगळं ठरवण्याची जबाबदारी मी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांकडे आहे. सध्या 6व्या वित्त आयोगाबद्दल बोलायचं झालं, पण क्रायटेरिया काय आहे, सचिव कोण असला पाहिजे, अध्यक्ष कोण असला पाहिजे, तर भारतीय प्रशासन सेवेतील कनिष्ठ प्रशासकीय श्रेणीच्या अधिकाऱ्याच्या श्रेणीपेक्षा कमी नसेल. म्हणजे आपल्याला साधारणपणे भारताची प्रशासन सेवा जी आहे त्याच्यातली जी कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी आहे त्याच्यापेक्षा खालचा अधिकारी त्याला नसणार आहे. थोडक्यात बहुतांशी रिटायर्ड कलेक्टर किंवा रिटायर्ड IAS आपण म्हणतो हे त्याला नेमले जातात. पण फायनान्स या दृष्टिकोनातून काही लोकांचा अनुभव असेल त्यांना प्रिफरन्स दिला जातो. आणि अध्यक्ष सदस्य नावे राज्यपालांना शिफारस करण्याची जबाबदारी माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे देण्यात आलेली आहे. म्हणजे ही त्याची रचना थोडक्यात आपल्याला दिसेल, पुढच्या दृष्टिकोनातून आपल्याला माहित असावं. आता निधी वाटपासाठी निकष काय असणार आहे, मगाच सांगितलं लोकसंख्या हा आधारभूत घटक आहे. 2011ची लोकसंख्या सांगितले स्पेसिफिक, 2021ची नाही, या 11ची लोकसंख्या, आणि त्या 2011च्या लोकसंख्येनुसार त्यांनी निधीसाठी मूलभूत निकष तयार केलेला आहे. डिसेंबर अखेर शिफारस अहवाल तयार करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे, म्हणजे या आयोगाला, आणि मग त्याच्या शिफारशी चालू होतील. लक्षात घ्या, आयोग नेमला, त्यांना शिफारशी द्यायच्या आणि मग त्या पुढच्या 5 वर्षासाठी लागू होतील. सो ही प्रोसिजर आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता 6व्या वित्त आयोगाच्या प्रमुख जबाबदाऱ्या काय काय आहेत, तर त्यातली पहिली जबाबदारी विशेष करून पंचायती असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, इथं उल्लेख जिल्हा परिषदाचा नाही, पण आर्थिक स्थितीचे पुनर्विलोकन करायचं आहे आणि राज्य सरकारला शिफारस करायची आहे. म्हणजे थोडक्यात बघा, अलीकडं सरकारला एखादं गाव किंवा तालुका किंवा जिल्हा टार्गेट बनवायचा आहे आणि मग त्यांना ज्या काही गोष्टी देण्यात येतील त्यांचं योग्य पद्धतीनं वाटप, योग्य पद्धतीनं व्यवस्थापन त्या ठिकाणी झालंय का नाही हे बघितलं जाईल. मग त्यांच्याकडे काय काय कुठल्या कुठल्या आर्थिक बाबी असू शकतात किंवा आहेत ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. त्यासाठी ही शिफारस केली जाईल. राज्याकडून वसूल करण्यात येणारा कर असेल, शुल्क असेल, पथकर असेल, यांच्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाची राज्य पंचायती, नगरपालिका यांच्यात विभागणी करायची, जे की त्याचं कार्यच आहे. पण ह्या प्रमुख गोष्टी यांच्याकडे देण्यात आल्यात. त्यानंतर पंचायती, नगरपालिकांच्या सर्व स्तरातील त्यांच्या हिश्श्याचे वाटप करण्याची शिफारस सुद्धा ही करण्यात येणार आहे किंवा केली गेलेली आहे. त्याचबरोबर आतापर्यंत आपण वित्त आयोग जर का बघितले, राज्य वित्त आयोग, तर त्याचे अध्यक्ष आणि साधारणपणे सदस्य कुठे ना कुठे व्यक्तिविशेष म्हणून विचारत आहे. तर पहिला राज्य वित्त आयोग ज्याचे अध्यक्ष होते शांताराम घोलप, त्याच्यात सुरेश प्रभू होते, मकरंद हेरवाडकर साहेब हे सुद्धा होते. दुसरा वित्त आयोग ज्याचे अध्यक्ष होते के.सी. श्रीवास्तव, त्याच्यामध्ये आर वासुदेवन आणि एस हबीबुल्लाह हे सदस्य होते. तिसरा वित्त आयोग जो आहे त्याचे अध्यक्ष होते VM लाल आणि त्याच्याबरोबर सतीश त्रिपाठी हे होते. चौथा वित्त आयोग ज्याचे अध्यक्ष होते JP Dange, इतर सदस्यांची नावं उपलब्ध नाहीयेत. वित्त आयोग पाचवा अध्यक्ष विश्वनाथ गिरीराज, कार्यकाल त्यांचा 2019 ते 2024 लक्षात घ्या. यांचा पाचव्या वित्त आयोगाचा, राज्य वित्त आयोगाचा कार्यकाल 2019 ते 2024 आहे. आणि आपण आत्ता जो वित्त आयोग बघतोय तो वित्त आयोग जो आहे त्या वित्त आयोगाच्या दृष्टिकोनातून आपल्याला असं दिसेल की त्यांचा कार्यकाल किती आहे, तर 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031 हा त्यांचा कार्यकाल असणार आहे. सो त्या दृष्टिकोनातून आपण हा स्पेशल इश्यू किंवा महत्त्वपूर्ण भाग हा लक्षात घेण्याचा प्रयत्न केला. असेच नवीन नवीन घटक किंवा नवीन नवीन मुद्दे घेऊन आपण विषय आणि CurrentAffairs किंवा इतर विषयांशी त्याचा जो टच आहे त्या दृष्टिकोनातून त्याची जी काही गरज आहे माहितीची, त्या दृष्टिकोनातून आपण माहिती बघणार आहोत. आपण याचा उपयोग करून घ्याल, वेळोवेळी त्याच्यात रिव्हिजन देऊन त्याचा अभ्यासामध्ये समावेश करून घ्याल, ही अशी एक साधी अपेक्षा. धन्यवाद.